श्री स्वामी समर्थ. चैत्र महिना हा सनातन धर्मात अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. चैत्र महिना हा हिंदू कॅलेंडरचा पहिला महिना आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी हा हिंदू नववर्षांचा पहिला दिवस आहे. या तारखेपासून चैत्र नवरात्रीची सुरुवात होते. या दिवशी गुढीपाडव्याचा सण देखील साजरा केला जातो. मराठी समाजासाठी गुढीपाडव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हा सण उत्साहात साजरा केला जातो. हिंदू नववर्षाच्या सुरुवातीच्या आनंदात साजरा होणाऱ्या गुढीपाडव्याबद्दल काही खास गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटाला समाप्त होणार आहेत. आपल्या सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा हा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडवा विशेषतः महाराष्ट्रात साजरा केला जातो. यामध्ये गुढी म्हणजे विजयध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा तिथी. गुढीपाडव्याच्या निमित्ताने प्रत्येक घरात विजयाचे प्रतीक म्हणून गुढी ही सजवली जाते. या उत्सवाशी संबंधित अशी एक मान्यता आहे की या दिवशी शालिवाहन नावाच्या कुंभारपुत्राने मातीच्या सैनिकांच्या सैन्याने आपल्या शत्रूवर विजय मिळवला होता. याच कारणामुळे शालिवाहन शक ही याच दिवशी सुरू होतो. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजीने विश्वाची निर्मिती केली. या दिवसापासून सत्ययुग सुरू झाल्याचेही मानले जाते. पौराणिक कथांशी संबंधित अशी देखील एक मान्यता आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी भगवान श्रीरामाने बळीचा वध करून दक्षिण भारतात राहणाऱ्या लोकांना त्यांच्या दहशतीपासून मुक्त केले. यानंतर येथील लोकांनी आनंद व्यक्त करत घरोघरी विजयाचा झेंडा फडकवला, ज्याला गुढी म्हणतात. आदिशक्तीचे प्रगटीकरण चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी झाले. या दिवशी गणितज्ञ भास्कराचार्य यांनी ही तिथी, वार, नक्षत्र, योग आणि यांच्या आधारे पंचांगण रचल्याचे सांगितले जाते. गुढीपाडवा या सणाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते आणि वातावरणात बदल झालेला असतो. जुनी वाळलेली पानं गळून झाडांना नवीन पालवी फुटते, तर आंब्याला मोहर येतो. या नैसर्गिक बदलाचे स्वागत करण्याची पद्धत असल्यामुळे हा सण साजरा केला जातो. गुढीला सजवण्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे शास्त्र आहे. वातावरणात वाढलेल्या उन्हाची काही लीप कमी करण्यासाठी गुढीमध्ये कडुलिंबाची पाने लावली जाते. तर या दिवशी कडुलिंबाची कोवळी पाने खाण्याचीही प्रथा आहे. तसेच या दिवशी कडुलिंब घालून तयार केलेला प्रसाद घेण्यामागेही शास्त्र आहे. कडुलिंबाची कोवळी पाने, फुले, चण्याची भिजलेली डाळ, जिरे, हिंग आणि मध मिसळून हा प्रसाद तयार केला जातो. होळीनंतर वातावरणात उष्णता वाढायला लागते. या वातावरणात बदलाच्या काळात त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी पडशासारखे विकार फोफावण्याची शक्यता असते. अशा वेळी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी व पुढील काळात शरीर निरोगी राहण्यासाठी नववर्षाची सुरुवात कडुलिंबाच्या पानांचे सेवन करून करतात. गुढीपाडवा हा खास महाराष्ट्रीयन पदार्थांसाठीही ओळखला जाणारा सण आहे. या दिवशी श्रीखंडपुरी, खीरपुरी, बासुंदीपुरी, भाजीपुरी, पुरणपोळी, मसाले भात, कोथिंबीर, चटण्या, लोणचे, पापड, आळूच्या वड्या या सामग्रीत पद्धतीने शैलीत नैवेद्य तयार केला जातो. गुढीची उंच काठी बांबूपासून तयार केली जाते. काठीला स्वच्छ धुवून त्या काठीच्या वरच्या भागाला रेशमी वस्त्र किंवा साडी गुंडाळतात. काठीला कडुलिंबाचे डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार, साखरेची गाठी बांधून त्यावर तांबा किंवा पितळ किंवा चांदीचे छोटा तांब्या किंवा फुलपात्र बसविले जाते. ज्या भागाला गुढी उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ करून धुवून पुसून घ्यावी. त्यावर रांगोळी काढून पाट ठेवून गुढीची काठी ठेवली जाते. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर गॅलरीत लावतात. गुढीची काठी नीट बांधून काठीला गंध, फुले, अक्षदा वाहून गुढीची पूजा करतात. निरंजन लावून उदबत्ती ओवाळून दूध, साखर, पेढ्यांचा नैवेद्य दाखवतात. दुपारी गुढीला गोडाधोडाचे नैवेद्य दाखवतात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी परत हळदी कुंकू, फुले, अक्षदा वाहून गुढी ही उतरवली जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.